विकास या गावात काहीच झालेला नाही. हे आज मतदानापुरतं येते त्या गावात, पुन्हा या गावात कधी तोंड दाखवलेलं नाही. त्यांना इथं एक बी उमेदवार भेटला नाही का? का यांनी सिंगणापूर लढवायचं, यांनी लोहगाव लढवायचं, यांनी दैठणा लढवायचं.
तुमचा पॅटर्न न चालण्यापेक्षा गावाचा विकास महत्वाचा आहे. इथली पी एस सी जर बघितली ना सर, तर कुत्रे सुद्धा बसत नाही तिथं. माणसं तर खूप लांब राहिले. ह्या पुढाऱ्याचं कर्तव्य नव्हतं का ह्या गावाचा विकास करणं? सत्ता कोणाची आहे? हा, जिल्हा परिषद मेंबर कोणाचे होते? तुम्ही या गावात काय केलं ते सांगा, विकासावर बोला.
तर ती बिल्डिंग अक्षरशः पडायला झालेली. ती त्यांनी कशाची दुरुस्ती केली? स्वतःची केली का स्वतःच्या घर भरण्यासाठी केली?
स्टोरी डॉट कॉमच्या या गावचावडीच्या विशेष व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सध्या राज्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुकांची तयारी सुरू आहे आणि मी सध्या परभणी जिल्ह्यातल्या दैठणा या सर्कलमध्ये आलोय. दैठणा हे सर्कल चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे अर्थात इथं सुरेश वरपुडकर यांची सून प्रेरणा वरपुडकर यांना तिकीट भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दिलेलं आहे आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसचे जे पूर्वाश्रमीचे वरपुडकरांचे जे कार्यकर्ते होते ते गणेश घाडगे यांच्या प पत्नीला दिलेलं आहे. तर या गावातली नेमकी परिस्थिती काय, गावात जी सध्या राज्यामध्ये चर्चा होते वरपुडकर पॅटर्नची, याविषयी इथल्या दैठणा गावातील लोकांना, दैठणा सर्कलमधील लोकांना काय वाटतं, त्याच्यासोबत बोलण्यासाठी या सर्कलमधील काही मंडळी आहेत, आपण त्यांची चर्चा करू. सध्या राज्यामध्ये दैठणा जी वरपुडकर पॅटर्नची चर्चा होते, तुम्ही ऐकली चर्चा?
ऐकले, परंतु दैठणा जिल्हा परिषद सर्कलच्या जी आता जी निवडणूक आहे ती पॅटर्न कोणताही असो, पॅटर्नचा विषय नाही, परंतु विद्यमान जे काही सदस्य काँग्रेसचे होते, अगोदर वरपुडकर साहेब पण काँग्रेसमध्ये होते, परंतु विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि समोरचा उमेदवार हा वीस वर्षापासून सातत्याने इथं निवडून येतो, पण कसल्याही प्रकारचा विकास त्या उमेदवारानं केलेला नाही. त्यामुळं तशाच तोडीस तोड उमेदवार म्हणून दैठणा गावातील व परिसरातील सर्व मतदाराची अशी इच्छा होती की वरपुडकर साहेबच या परिसराचा विकास करू शकतील. त्यामुळं सर्वांनी मागणी करून वरपुडकर साहेबाला तुमच्या फॅमिलीतील किंवा तुमच्या विश्वासातला एखादा उमेदवार तुम्ही द्यावा अशी विनंती केली.
म्हणजे त्यांनी स्वतः निर्णय घेतलेला नाही?
त्यांनी स्वतः निर्णय घेतलेला नाही. कार्यकर्त्याच्या मीटिंग घेतल्या अगोदर आणि कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन या ठिकाणी वरपुडकर साहेबाची उमेदवारी दिलेली आहे. परंतु आता जे काय वादंग मीडियावर पेटलेलं आहे ते वास्तव तशा प्रकारचं काही नसून विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवल्या जा जाण्याची असे आम्हाला वाटते. आणि हा विकास फक्त वरपुडकर साहेबच करतील, कारण मागील चाळीस वर्षापासून वरपुडकर साहेब हे सामाजिक ब- बांधिलकी जपून या परिसरामध्ये जातीपातीचं राजकारण न करता सर्वसमावेशक असं काम वरपुडकर साहेबाच्या माध्यमातून आमदार होते त्यावेळेस पण झालेले, पाच वेळेस वरपुडकर साहेब आमदार होते, सिंगणापूर मतदारसंघात होते, त्याच्यानंतर पाथरी विधानसभा मतदारसंघात सुद्धा होते. या पद्धतीने वरपुडकर साहेब आमच्या दैठणा जिल्हा परिषद सर्कलचा चेहरा मोहरा बदलतील, त्यामुळं आम्ही गावकऱ्यांनी व परिसरातील मतदारांनी मागणी करून इथं उमेदवारी घेतलेली आहे.
गावकऱ्यांनी ही उमेदवारी मागून घेतली असं बोललं जात आहे, पण या मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये या सर्कलचा काही विकास वगैरे झाला?
नाही नाही साहेब, काहीच नाही झालेला विकास या गावात, काहीच झालेला नाही. हे आज मतदानापुरतं येते त्या गावात, पुन्हा या गावात कधी तोंड दाखवलेलं नाही.
कशाच्या जीवावर मतं मागितली जातात?
हे काही नाही, पैसे जीवावर. यांच्याकडे पैसा आम्हा पैसा आहे. आता एवढं मोठं गाव आहे आमचं कचवेचं, सात सहा साडेपाच मतदान होतं या गावात, त्यांना इथं एक बी उमेदवार भेटला नाही का? का यांनी सिंगणापूर लढवायचं, यांनी लोहगाव लढवायचं, यांनी दैठणा लढवायचं, हे विधानसभेला मशीनवरती भरपूर करत येणार. आता प- जिल्हा परिषदला बी मागच्या वेळेस गाडगेच होते, यावेळेस बी गाडगेच आले. त्यांच्यासोबत जे विरोधक गेल्या गेल्या वर्षी पंचवर्षी गेल्या विरोधक जिल्हा परिषदला होता, आता तोच माणूस त्यानं जिल्हा परिषदला घेतला खाली. आता आम वरी माणसं जातात का खाली येतात?
बरोबर.
वरी जातात. आता माणसं खाली कसे येतील गावावर? या या त्यांनी असं समजलंय हे गाव सगळं येड्याचा बाजार आहे, या गावाला सगळं येड्यात काढलंय, काढण्याचं धोरण आहे त्यांचं. काय नाही, सम- सगळे हे परभणीचे नेते लोक एक आहेत. फक्त आमचा राजपूत जातीचा कसा फायदा करून घ्यायचा आणि कसं नियोजन आपाप.
म्हणजे आतापर्यंत निवडणूक आहे फक्त मराठा ओबीसीच्या वर.
मग आता राष्ट्रवादीला सर उमेदवार नाही का इथं? आमच्या एवढ्या याच्यात राष्ट्रवादीला उमेदवार भेटू शकत नाही, एवढा मोठा पक्ष आहे तो. तर पाथरी मतदार पाथरी मतदारसंघातून राष्ट्रवादीचा इथं जिल्हा परिषदला कॅन्डिडेट दिलेला आहे. आज राष्ट्रवादीला आमच्या गावातून एकोणीसशे मतदान आहे विटेकर दादाला. तर विटेकर दादाने एक विचार करायला पाहिजे होता, या गावचा एक कॅन्डिडेट देऊन कार्यकर्त्याला सहकार्य केलं पाहिजे ना, आमदारांनाच करणार आहे ना.
हम्म
आता अशी मागणी होती की काही कळाले की काही पैशाची मागणी होती, पैसे म्हणू लागले तिकीट असं होत नाही. आता उबाठा पक्षाकडे माणसं नाहीत का? त्यांच्या माणसं आता ते नगरपालिकेत महानगरपालिकेत त्यांनी त्यांच्या जीवावर निवडून आणले स्वतःच्या खासदार साहेबांना.
हो, मग का दिला नाही व इथला राष्ट्रवादीने इथला उमेदवार दिला नाही किंवा उबाठाना दुसरा त्यांचा उमेदवार?
हे सग सगळं राजकारण ह्या चौघा जणांपर्यंत फिरतंय. आणि हे चौघं मीडियाला माहिती आहे, तुम्हाला माहिती नाही सर, आम्ही सांगण्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती.
कोण आहे ते सगळं? हम्म.
आता आमच्या आमचं कसं, आम्ही खूप गरीब माणसं आहेत, उद्या आमच्यावर काही करू शकते, आज नाव घेतले तर काही करू शकते. समाजात ह्या समाजात एकच माणूस मी उभारलो ओबीसी, ओबीसी समाजातून एक बी आज फॉर्म पडलेला नाही. एवढं मोठं पाच साडेपाच हजार लोकसंख्येचं गाव आहे, कोणीच डिलिंग केलं नाही यांच्या विरोधात उभा राहायला, कारण की माणसं विकत घेतात डायरेक्ट.
सध्या राज्यामध्ये वरपुडकर पॅटर्न चर्चा चालू आहे. तुमच्या गावामध्ये, तुमच्या सर्कलमध्ये चर्चा कशाची आहे?
सर, आमचं एक म्हणणं आहे की बाबा अं, तुमचा पॅटर्न चालण्यापेक्षा गावाचा विकास महत्वाचा आहे. ह्या सर्कलमध्ये आज ह्या गावची लोकसंख्या पंधरा हजार आहे. इथली पी एस सी जर बघितली ना सर, तर कुत्रे सुद्धा बसत नाही तिथं. माणसं तर खूप लांब राहिले. कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन हे जवळपास आठ वर्ष झालं बंद आहे. जिल्ह्याचे पुढारी बदलले नाही ना, हेच पुढारी आहेत ना. ह्या पुढाऱ्याचं कर्तव्य नव्हतं का ह्या गावाचा विकास करणं? हे धाकटं पंढरपूर आहे सर. इथं तीर्थक्षेत्र विकासाचा अं, मंदिर आहे इथं ठाकूरबुवाचं. ठाकूरबुवाची व्याप्ती ही महाराष्ट्रापुरती आहे. महाराष्ट्रात दैवत गाजलेले हे. ह्या लोकांना आमच्या गावामध्ये एकही रुपया विकास काम केलं नाही, कोणी असू द्या. आणि भानगड अशी झाली, शिवसेनेनं इथं उमेदवार द्यायला, इथं पैशा पैशाचं राजकारण झालं ना सर. पैशाशिवाय काहीच चाललं ना, पैसा लागतंय, पैशाशिवाय मतं देणार नाहीत. आता राजेश दादा विटेकरला ह्या गावातून बावीसशे मत आहेत. राजेश दादा विटेकरनं काय केलं? राजेश दादा विटेकरनं या गावात तीर्थक्षेत्राचा एकही रुपया नाही टाकला सर. ज्या गावामध्ये तुम्हाला लीड नाही तिथं पैसे, आणि ह्या गावाला पैसे नाहीत. इथली पी एस सी बंद आहे सर. दैठणा हे सर्कल आहे ना, तर तुम्ही तीर्थक्षेत्रातून या गावाचा विकास करायला पाहिजे होता. पाच रुपयाचा निधी नाही सर, गेली पाच वर्ष नाही, अं, विधानसभेचा नाही. मला सांगा तुम्ही, इथं खासदार साहेबांना पाच कोटी रुपये टाकलेत, इथं आडवाआडवी कोण केली? ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे? इथली ग्रामपंचायत एनओसी का देत नाही? ह्या गावाची आडवाआडवी करायला सर हे सगळे पुढारी अं, ह्याच्यात आहेत. ह्या गावाचा विकास झाला पाहिजे. जे आम्ही आम्हाला देईल आम्ही त्याला मतं देऊ. आम्हाला आमचा उमेदवार पाहिजे, आम्हाला द- लादलेला उमेदवार नको. का द्यायचा? ह्या गावात माणसं नाहीत का? तुम्ही बळ द्या ना. आणि तुम्हाला या गावामध्ये काम करायचं असेल तर तुम्ही काम करून दाखवा. तुमच्याकडे आमदारकी कोणाकडे होती? सत्ता कोणाची आहे? हा, जिल्हा परिषद मेंबर कोणाचे होते? तुम्ही या गावात काय केलं ते सांगा. विकासावर बोला. जसं नरेंद्र मोदी साहेब म्हणतात ना, विकासावर बोला. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात? विकासावर बोला. आता तुम्ही आम्हाला विकास दाखवा, आम्ही मतं देऊ तुम्हाला.
पंधरा इथल्या जिल्हा परिषद सर्कलचे जे उमेदवार होते, आता जे प- काँग्रेसचे उमेदवार, ते तीन टर्म जवळपास उमेदवार होते, त्यांनी त्या तीन टर्म मध्ये काय काम केलं?
हो, तेच आता जगापुढे आहे, ह्या गावापुढे आहे, ह्या सर्कल पुढे आहे. तुम्ही ह्या सर्कलमध्ये तीन तीनदा, चार चारदा सगळे पुढारी आहेत ना. पुढारी बदललाय का मला सांगा? पुढारी तेच आहेत ना. पक्षात इकडून तिकडं कोण गेला असेल ते विषय वेगळा, पण पुढारी तुम्हीच आहेत. पद तुमच्याकडेच होते, आ, ग्रामपंचायती तुमच्या ताब्यात आहेत. आडवाआडवी करतोय कोण? का करता तुम्ही? राजकीय फायदा बघून आडवाआडवी करता का? गावामध्ये विकास कामं एक रुपयाचे होऊ दिले नाहीत.
सोबतच आणखी काही अ, माणसं आहेत की अ, तुम्ही शिवसेनेचं काम करता खूप वर्षापासून, इथं शिवसेनेनं शिवसेनेला पण बऱ्यापैकी चांगलं अ, व- अस्तित्व आहे, पण शिवसेनेनं आज इथं उमेदवार दिला नाही का?
निश्चितच या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जो आमचा शिवसेना पक्ष आहे या ठिकाणी उमेदवारी देण्याचं नाही देण्याचं कारण म्हणजे आज तुम्ही बघत असाल जे विद्यमान इथले जे आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत त्यांची ह्या मागच्या दहा वर्षामध्ये जे सदस्यांचा काळखार होता एकदाही त्यांची गाडीचा ब्रेक आमच्या दैठणामध्ये लागला नाही. कधी ते काचवरीकडून गाडी इथून गेलेले आहेत. तर आज अक्षरशः मुकामाला असल्यासारखे आमच्या गावात आहेत. का तर त्यांना आमच्या राजपूत समाजाच्या मताची गरज आहे. तर इथं आमच्या आता इथं तुम्ही जसं म्हणले बोर्डीकर पॅटर्न असो किंवा कोणता वरपुडकर पॅटर्न, इथं पॅटर्न कोणता चालणार नाही. हा फक्त राजपूत पॅटर्न इथून पुढे ह्या सर्कलमध्ये निश्चितच चालल. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जे युवक आहेत आणि जो आमचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम्ही आम्ही जे विकास कामं आणि जे आमच्या काय तरुण वर्गाच्या काय मागण्या आहेत, जे आमचा असा दवाखान्याचा असेल, आज अक्षरशः आमच्या गावातला पेशंट साधी डिलिव्हरी करायची असेल तर अगोदर इथं होत होता, पण जे विद्यमान आहेत त्यांनी त्याचे दुरुस्तीचं टेंडर काढलेलं आहे. ती दुरुस्ती तुम्ही जाऊन बघू शकतात, आमच्याकडे त्याचे व्हिडिओ पण आहेत कशा प्रकारे ती दुरुस्ती केलेली आहे दवाखान्याची. तर ती बिल्डिंग अक्षरशः पडायला झालेली, ती त्यांनी कशाची दुरुस्ती केली, स्वतःची केली का स्वतःचं घर भरण्यासाठी केली हे बी बघावं. आणि जनतेला ज्या सोयी सुविधा मिळतात जिल्हा परिषदच्या अंतर्गत येणाऱ्या, ते कुठलीही सुविधा आमच्या गावाला आजपर्यंत भेटलेली नाही, त्याचं हे कारण आहे. आणि आमचा राहिला विषय उमेदवार न द्यायचा, आजकाल तुम्ही बघत असाल हे पैशाने लोक विकत घेत आहेत, तर आमच्याकडे तसा सक्षम उमेदवार नाहीये पैसे खर्चणारा तेवढा, त्यामुळे आम्ही एक समजदारी म्हणून आम्ही आज या ठिकाणी उमेदवार.
पण शिवसेनेकडे तर एक चांगल्या कार्यकर्त्याला उभा करून त्याला एक मोठं करण्याचा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यात आता तुम्हाला महानगरपालिका सत्ता आल्यामुळं तुमचं एक चांगलं वोट होतं, तरी बी
या ठिकाणी आता तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगू की महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडी जिल्ह्यामध्ये कुठेही झालेली नाही. काँग्रेससोबत जी महाविकास आघाडी होती जी परभणी महानगरपालिकेत तुम्हाला दिसली, तर या ठिकाणी आम्ही सर्वसाधारण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे शिवसेनेचं धोरण आहे. त्याच्यामुळे आम्हाला समाजकारण करण्यासाठी कुठल्याही पदाची अपेक्षा नाही. आम्ही ते खासदार साहेबांच्या माध्यमातून करत आलो आहोत आणि इथून पुढे बी करणार. तर आम्हाला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही, आम्ही जनतेच्या सेवेमध्ये आहोत, काही विषय नाही त्याच्याबद्दल.
काय सध्या म- तुम्ही बातम्या बघता मोबाईलवर?
हो, बघतो ना सर.
अं, एक अ, चर्चा सुरू आहे वरपुडकर पॅटर्नची.
नाही, वरपुडकर पॅटर्न नाही, आम्ही अपक्ष पॅटर्न.
हा, कोण आहे अपक्ष?
अपक्ष. हं? सतीश प्रभाकर कचवे.
हा, कुठलं तुमचं गाव?
दैठणा कचवे.
हा. हा, कशामुळं?
आमच्या जातीचा माणूस आहे, राजपूत समाज, ओबीसी.
हा. हा, आणि समोरचं?
हा, समोर नाही, आम्ही कोणाला ओबीसीला फक्त ओनली.
समोर हम्म. याच्या आधी पण निवडणुका ओबीसी मराठा मुद्द्यावरच झाल्या.
आम्ही ओबीसीलाच चाललोत ना.
हा, पण कधीच ओबीसीचा उमेदवार निवडून येऊ शकला नाही.
ठामपणे. नाही, आता ते बाहेरचं मराठा काही डिवाइड होतंय ना मतदान.
हम्म.
आम्ही एकटं एका गावावर अवलंबून नाही ना.
हम्म.
हा, असं आहे ते.
काही कामं झालीत का गावात विकास?
हम्म? नाही ना सर, त्याच्यामुळेच आम्हाला आम्ही आमचा ओबीसीचा निवडलाय.
हा, तर बघू शकतो की आपण हे दैठणा सर्कलमधील काही अ, मंडळी आहेत, त्यांनी इथल्या संदर्भात चर्चा केलेली आहे. अ, इथले जे उमेदवार आहेत अ, काँग्रेसचे गणेश अ, घाटगे, त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे जे म- सुरेश वरपुडकरांच्या अ, सून अ, प्रेरणा वरपुडकर अ, यांना उमेदवारी देण्याचं कारण म्हणजे इथल्याच लोकांची मागणी आहे केली होती असंच यांनी इथलं सांगितलेलं आहे. गावचावडीच्या या विषय हे जे श- विषय व्हिडिओ आहेत किंवा गावचावडीचे जे ग्राउंड रिपोर्ट आहेत ते तुम्ही पहा, तुम्हाला त्याविषयी काय वाटतं. आणि विशेष म्हणजे अ, जे सध्या राज्यामध्ये वरपुडकर पॅटर्नची जी चर्चा चालू आहे आणि ती इथली ग्राउंड रियालिटी काय याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.